कुपवाड सुरुवात झाली आहे सांगलीचे आमदार सुधीर यांच्या हस्ते व आणि आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत वृक्ष यावेळी महापालिका आवारातील वृक्षांचे आमदार सुधीर गाडगिळ यांच्या हस्ते जी पी एस फोटो काढीत या वृक्ष गणनेचा शुभारंभ करण्यात आला पुढील चार महिन्यात महापालिका क्षेत्रातील दहा लाख वृक्षांची गणना केली जाणार असून प्रत्येक झाड हे ऑनलाईन नोंद केले जाणार आहे तसेच सर्वेक्षण होणाऱ्या प्रत्येक जणाला विशेष मार्किंग केले जाणार आहे यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील अति आयुक्त श्री रविकांत अडसूळ उपायुक्त वैभव साबळे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण उद्यान अधीक्षक गिरीश फाटक माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर भाजपा पदाधिकारी अतुल माने विश्वजित पाटील सूरज पवार आणि सर्वे करणारे एजन्सी प्रतिनिधी उपस्थित होते नदी महापालिकेने एक चांगला उपक्रम आजपासून सुरू केलेला आहे चांगली जरा फुटपाठ महापालिका क्षेत्रातली जेवढी झाडं आहेत जी ही दोन फूट आणि तिच्यावरची झाडं आहेत त्याचं आज सर्वे करणार आहे प्रत्येक झाडे रजिस्टर केलं जाईल त्याची ठिकाणी रजिस्टर केलं जाईल आणि त्यानंतर मॅपिंग केअर मॅपिंग त्याचं केलेलं आहे मला वाटतं एक चांगला उपक्रम केला आहे आणि ज्या भागात झाडं कमी ह्यामुळे कळणार आहे ज्या भागात आपण जास्त झाडं लावता येईल जे काही धोकादायक झाडं आहेत त्यांची पण आपल्याला माहिती मिळेल वेळेमध्ये मिळेल तेव्हा आपल्याला तो धोका आपल्याला काढवाजेल तुम्हाला वाटते चांगला उपक्रम केलेला आहे याबद्दल मी महापालिके धन्यवाद आज सांगलीचे लोकप्रिय आमदार सुरेदादा पाटील यांच्या हस्ते महानगरपालिका क्षेत्रातील वृक्षकरणाची सुरुवात करण्यात आली आहे त्यामध्ये नऊ मोठ्या पलिकापासून जेवढे पण झाडं आहेत त्याचे पुढे झाडाचे सगळ्याचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे त्यामध्ये आमची अपेक्षा आहे की कि किमान दहा लाख झाडं महानगरपालिका क्षेत्रात असणार आहे त्यामध्ये प्रत्येक तोंड सर्वेक्षण ऑनलाईन पद्धतीने रिअल टाईम बेसिसवर जी पी एस टॅगिंगसह करण्यात येणार आहे टॅगिंग झाल्यानंतर प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक वॉर्डान कुठल्या प्रकारची किती झाडं आहेत ते आपल्याला गुगल इमेजिंगवर दिसणार आहे आणि ही सगळी माहिती आपण लोकांसाठी सुद्धा ओपन ॲक्सेस करून लोकांना बघता आला पाहिजे लोकांना जे वृक्षप्रेमी आहे पर्यावरणप्रेमी आहे त्यांनासुद्धा क्षेत्र शोधता आलं पाहिजे की कुठे कुठे कमी आहे कुठे त्यांनी महानगरपालिकेचं सहकार्य करण्याची गरज आहे त्याप्रमाणे ते सुद्धा त्या तो डेटा ॲक्सेस करू शकतील त्याप्रमाणे जवळजवळ तीन ते चार महिन्यामध्ये ही फोन प्रक्रिया फोन करून सर चांगलीकरांसाठी या पूर्ण डेटा उपलब्ध लग करून दिला जाणार आहे जय